मुंबईची लोकल रेल्वे म्हणजेच मुंबईची लाईफलाईन. दररोज लाखो लोकांना आपल्या घरून कामाच्या ठिकाणावर अतिशय कमी वेळात आणि कमी खर्चात आणि पुन्हा सुखरूप आपल्या घरी सोडण्याचे काम ही लोकल गेले कित्येक दशकांपासून करत आहे. रोज सकाळी मुंबईचा चाकरमानी आपल्या घराजवळील स्टेशनवर पोहोचून आपली रोजची फिक्स टाईम असलेली लोकल पकडून आपल्या ऑफिसला पोहोचत असतो. ही संपूर्ण यंत्रणा सुरळीत चालावी याकरता मोटरमन आणि गार्डचं मोठं नेटवर्क यामागे काम करत असतं. तेव्हा कुठे लाखो मुंबईकर सुखरूप प्रवास करतात. तसं बघायला गेलं तर मुंबई लोकलमधील गर्दी काही नवीन नाही, परंतु त्यात जर एखादी लोकल जर पीक अवरमध्ये कॅन्सल झाली तर मात्र चाकरमान्यांचे हाल हाल होतात. या मुंबईचा लाईफलाईनला सुरळीत ठेवणाऱ्या मोटरमन आणि गार्ड्सना मात्र आपले कामकाज अक्षरशः फलाटावरून करावे लागत आहे. मोटरमन व गार्डवर ही फलाटावरून कामकाज करण्याची वेळ का आली? काय आहेत यामागची कारणं? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गणेश आणि आपण पाहत आहात जिज्ञासा. एक आठवण, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. तुमचे हे प्रोत्साहन आम्हाला अधिक ऊर्जा देते. आगळ्या वेगळ्या बांधकाम शैलीमुळे देश-विदेशात गाजलेले छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानक म्हणजे मुंबई महाराष्ट्राची शान. या ठिकाणाहूनच लाखो मुंबईकरांना आपल्या पोटात सामावून घेत त्यांना त्यांच्या गंतव्यस्थानी सोडणाऱ्या लोकलचा कारभार हाकला जातो. मात्र याच स्थानकात मोटरमन आणि गार्डच्या लॉबीमध्ये मरून पडलेल्या उंदरांमुळे प्रचंड दुर्गंधी पसरली होती. त्यामुळे लोकल गाड्यांची ने-आण करणाऱ्या मोटरमन आणि गार्ड्सना चक्क प्लॅटफॉर्मवरूनच ड्युटी करावी लागत होती. सी एस एम टीच्या प्लॅटफॉर्म क्रमांक तीन आणि चार समोरील मोटरमन गार्डच्या लॉबी परिसरात सुरुवातीला हाताच्या बोटावर मोजण्याइतपत उंदीर मेल्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र ही दुर्गंधी काही कमी होण्याचे नाव घेत नव्हती. या मृत उंदरांच्या दुर्गंधीमुळे प्रवासी देखील हैराण झाले होते. फलाटावर उतरल्यानंतर प्रवाशांना नाकाला रुमाल लावावा लागत होता. त्यामुळे रेल्वेने लॉबीसह मागचे केबिन आणि त्याची पी ओ पी काढली होती. त्यानंतर अनेक उंदीर या ठिकाणी मेले असल्याचे निदर्शनास आले. अगदी सुरुवातीला मृत उंदरांचा आकडा अठरा होता अशी चर्चा होती. मात्र शुक्रवारी हा आकडा एकशे वीस ते दीडशे असावा अशी चर्चा टर्मिनस परिसरात रंगली होती. मध्य रेल्वेच्या जनसंपर्क विभागाने मात्र मृत उंदरांची संख्या एक्क्याण्णव होती असे म्हटले आहे. या मेलेल्या उंदरांचा शोध घेण्यासाठी अल्ट्रा मॉडर्न बोरोस्कोपिक कॅमेराची मदत घेण्यात आली. लॉबीच्या टॉयलेट आणि वॉशरूमच्या परिसरात हे उंदीर मृत पडल्याचे आढळून आले. मृत उंदीर काढून त्यांची योग्य ती विल्हेवाट लावण्यात आली. घडलेल्या या प्रकारामुळे कॅन्टीनसह उपनगरीय लॉबी परिसराची स्वच्छता करण्यात आली. लॉबीमधील एसी डक्ट्सची देखील रोबोटिक साफसफाई करून त्या परिसरात निर्जंतुकीकरण करण्यात आले. घडलेल्या घटनेची गंभीरता लक्षात घेता साफसफाई करणाऱ्या एजन्सीला पाच लाखांचा दंड ठोठवण्यात आलाच, पण आठवडाभर कर्मचारी व प्रवाशांना मेलेल्या उंदरांचा दुर्गंधीचा मनस्ताप सहन करावा लागला. दंडाची रक्कम एकूण पाच लाखाला उंदीर पडले असल्याची चर्चा प्रवाशांमध्ये मात्र रंगली होती. तुम्हाला काय वाटतं या प्रकाराबद्दल कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जिज्ञासाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.